नवीन जनरेशन जो बोललेली असते त्याला लगेच उत्तर देण्याचं काही कारण नाही. नवीन राजकारणात आले आहेत, त्यामुळे devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे व हर्षवर्धन पाटील यांच्याशी याबाबत चर्चा करू. आठ लाखापर्यंत ज्या पालकांचे उत्पन्न आहे त्यांना नेहमीच प्राधान्य देण्याचे काम केले आहे. पुरोगामी विचारांचा हा महाराष्ट्र आहे. आदिवासी व मागासवर्गीयांच्या मुलामुलींना मोफत शिक्षण असते. समाजामध्ये असा देखील एक घटक असतो की त्या घटकामधील मुलींना आर्थिक परिस्थितीमुळे हवे तसे शिक्षण घेता येत नाही. ज्या मुलींच्या पालकांचे आर्थिक उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्या मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे.
आठ लाखापर्यंत ज्या आईवडिलांचं उत्पन्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींना नेहमीच प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. म्हणून आपल्या इथं मागासवर्गीय समाजाच्या सगळ्या मुलींना मुलांना मोफत शिक्षण असतं. आदिवासी समाजाच्या सगळ्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण असतं. परंतु समाजातला एक असा घटक आहे की त्या घटकामध्ये देखील गरीब वर्ग असतो. मग त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांचं आर्थिक उत्पन्न हे कमी असल्यामुळं त्या मुलींना जिकडं जायचंय तिकडं जाता येत नाही, समजा मेडिकल किंवा कुठल्याही शिक्षणाच्या बद्दल. आता आम्ही निर्णय घेतला की ह्याला काही हजार कोटी रुपये लागणार आहे, हे जरी लागले तरी चालतील, पण त्या मुलीला असं वाटता कामा नये की माझ्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत आहे म्हणून मला चांगलं शिक्षण घेता येत नाही. त्याच्याकरता त्याही घटकाला आठ लाखापर्यंत, आठ लाखाच्या वर असेल तर आई वडील त्यांचा त्यांचा खर्च करतीलच, पण आठ लाखाच्या आत जी मर्यादा घातलेली आहे पण त्याच्यात आम्ही तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता पाटील अरे बोल खाली घ्या. अरे चेहरा झाकला जातोय.
का नवीन जनरेशन काही बोललेली असले तर लगेच त्याला उत्तर देण्याचं काही कारण नाही. तरुण आहेत, नवीन राजकारणात आलेले, त्याच्या संदर्भामध्ये devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, हर्षवर्धन पाटील यांच्याशी आम्ही चर्चा करू.
बारामतीमध्ये कलगीतुरा रंगलाय असं वाटत नाही का पाटील आणि पवार?
अजिबात वाटत नाही.